तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पन्न देणाऱ्या अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख, आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार बावीस. आजचा विषय उन्हाळी मूंग. उन्हाळी मूंग या पिकाचे आपण विक्रमी उत्पादन हे अमृत पॅटर्न पद्धतीने कसे घेऊ शकता याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलवर असाल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असल्यास मेहनत आणि काटेकोर पद्धतीने नियोजन असणे हे गरजेचे असते. जर आपण सुरुवातीपासूनच उन्हाळी मुंगाचे संपूर्ण नियोजन अमृत पॅटर्न पद्धतीने केले तर नक्कीच आपण उन्हाळी मुंगाचे विक्रमी उत्पादन हे घेऊ शकता. उन्हाळी मूंग घेत असताना सर्वात महत्त्वाचा आणि पहिला विषय असतो तो म्हणजे मशागत. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मूंग घेत असताना आपल्याला जास्त प्रमाणात मशागत करण्याची गरज नाही, म्हणजे जास्त खोलीवर नांगरटी करण्याची गरज नाही. आपण सुरुवातीला कल्टिवेटर केले किंवा रोटावेटर केले तरीही आपण मुंगाची पेरणीही करू शकता, म्हणजेच जास्त खोलवर नांगरटी, जास्त मशागत करण्याची आपल्याला गरज नाही. यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा विषय की उन्हाळी मूंग घेत असताना त्याचे अंतर किती असायला हवे, म्हणजेच पेरणीचे अंतर हे किती असायला हवे याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असल्यास सूर्यप्रकाश आणि हवा मोकळी असणे हे सर्वात महत्त्वाचे असते. जर आपण सुरुवातीला अठरा अठरा इंचाने पेरणी केली, म्हणजेच आपले शेत भारी आहे, आपल्या शेतामध्ये काळ्या मातीचे प्रमाण अधिक असेल तर अशा ठिकाणी आपल्याला अठरा अठरा इंचाने तीन तास पेरायचे आणि परत एक तास रिकामं सोडायचा आहे, म्हणजे तीन फुटाचा आपल्याला गॅप सोडायचा आहे. जर आपली जमीन एकदम हलकी असेल तर अशा ठिकाणी तर अशा ठिकाणी आपण अठरा अठरा इंचानं चार तासच घेऊ शकता आणि परत एक तास रिकामे सोडू शकता. म्हणजेच जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळाला तरच मुंगाचे आपल्याला विक्रमी उत्पादन हे मिळू शकते. यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा विषय की उन्हाळी मूंग पेरणी करत असताना त्याची दिशा कोणती असायला हवी. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मूंग घेत असताना आपल्याला शक्यतो पेरणी ही उत्तर दक्षिण करायची आहे, कारण उत्तर दक्षिणमध्ये सूर्यप्रकाश हा जास्तीत जास्त मिळतो. जर आपल्या शेताचा उतार हा पूर्व पश्चिम असेल तरच आपण पूर्व पश्चिम हे घेऊ शकता, अन्यथा आपल्याला उत्तर दक्षिणच पेरणी ही करायची आहे. यानंतर चौथा आणि महत्त्वाचा विषय की उन्हाळी मूंग पेरणी करण्यापूर्वी खत व्यवस्थापन हे कसे असायला हवे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण रोटावेटर करतो त्यापूर्वी आपल्याला एका एकरासाठी दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे पावडर फॉर्ममध्ये फेकून द्यायचे आहे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला रोटावेटर करायचे आहे आणि तेव्हा आपण पाणी देऊन म्हणजे स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी देऊन आपण त्यामध्ये मुंगाची पेरणीही करू शकता. यानंतर सहावा आणि महत्त्वाचा विषय आहे की उन्हाळी मूंग घेत असताना एकरी बियाणे हे किती टाकायला हवे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मूंग घेत असताना एकरी बियाणे आपल्याला सहा ते सात किलो टाकायचे आहे. यामध्ये आपण बीज प्रक्रिया म्हणजेच आपल्या शेतामध्ये बुरशीचा किंवा मररोगाचा प्रादुर्भाव अधिक आढळून येत असेल तर त्यासाठी आपण कस्टोडिया हे एका किलोसाठी दोन एम एल आपण लावू शकता. आणि जर आपल्या शेतामध्ये मररोगाचा किंवा बुरशीचा प्रादुर्भाव हा होत नसेल तर कुठल्याही स्वस्त कंपनीचे आपण बुरशीनाशकाची बीज प्रक्रियाही करू शकता. यासोबत आपल्याला एकरी एक बॅग दहा सदुसष्ट किलो आणि पाच किलो सल्फर हे पेरणीसोबत द्यायचे आहे. म्हणजेच आपण पेरणी करताना एक बॅग दहा सदुसष्ट किलो आणि पाच किलो सल्फर हे द्यायचे आहे.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण संपूर्ण नियोजन अमृत पॅटर्न पद्धतीने केले तर नक्कीच आपल्याला मूंग या पिकाचे विक्रमी उत्पादन येऊ शकते. यानंतर मूंग या पिकावर पहिली फवारणी, दुसरी फवारणी आणि तिसरी फवारणी कोणती करायला पाहिजेत, पाणी व्यवस्थापन कसे असायला हवे आणि समोर खत द्यायला पाहिजेत का नाही द्यायला पाहिजेत, संपूर्ण माहिती आपल्याला या चॅनल बघायला मिळेल. तर अशाच नवीन माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.